नमस्कार मंडळी, तर बघा आपण त्या दिवशी लावलेला हरभरा का छोले कसे आले सगळे बघा काय. म्हणून काही गहू त्या दिवशी लावलेला आपण गहू. पाणी दिलं इकडं, लई चिखल झालाय. हरभरा किती छान आलाय. सगळा हिरवा हिरवा गार दिसायला लागलाय. मग इथं बसलेत, आमची माऊ बसली इथं आणि मामी जेवण करून उठले ते आता. आज शनिवार आहे आणि कार्टून बघा कशी आली ती सगळी शाळा, अर्धी शाळा होती आज. मग काही गहू त्या दिवशी लावलेला आम्ही, कसा आलाय. का आली सोना इकडं? का गहू किती छान आलाय, सगळाच गहू लय भारी आलाय. आता हे मोठा झाल्यावर तर लय छान दिसते. तर तुरीच्या शेंगा पण आहेत. मग काही तुरीच्या शेंगा, गावरान भेंडी, गावरान भेंडी. ही पेरूचा वास तर लय हे लागलाय, सगळं खाली पडले पेरू. कसला भारी गहू आलाय. तिकडं मामा शाळेत आले ती आज. अर्धी शाळा होती, शनिवार होता आज, अर्धी शाळा आहे त्याच्यामुळं त्यांना रानातली वाटते शेतात. जेवण बिवण केले ते मस्तपैकी. मामा दार धरायले तर हे तर काहीच लावलं नाही, मिरच्याचं रोपच भेटाना गेले, मिरच्याला ठेवले रोप रानकी. आणि बघा छोटे मंडळी बघा हे कशी दार धरायला लागले, हो का पाण्यात त्यांना लई भारी वाटायला लागले. इथं मामा आहे तर ह्याला ह्याच्या मागले लागावं लागले शिवमच्या व्हिडिओ काढ म्हणून. लय भाऊ खायला लागलाय त्यानं, किती वेळ झाला त्याला वरडायला लागली होती म्हणून पण नाही आला. हो का कशी खेळायला लागली हो का बघा. हे लसणाला पाणी सोडले हो का. ती काय चिकुल खेळायलाच का?
आणि तू काय सारवालीच का स्वरा?
शेण सारवायला.
हो काय आमची सोना, सोनाबाई. तू सुयस काय करायलाच?
हा.
काय करायलाच?
पाणी मारायचं तिकडं.
हो काय दादासाहेब, आमचं मामा, ती मामी.
आवा हरभरा तर सगळा खाल्ला.
हो का कसलं भारी वाटायले पाणी.
तू कुठे गेलं कधी?
शिवम.
ठेवून आले मी.
छान आलंय का नाही लसूण?
मग आपण कशा मशीनीचा आपण उपयोग केला नाही, आपण हाताने लावलंय.
हातानं लावलंय सगळं, कोणत्याच मशनीचा उपयोग केला नाही, सगळं हातानं लावलंय.
हाताने लावल्यावर का?
मग काही स्वरा म्हणती म्हणतो डू.
अरे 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 अरे. इकडं पाणी जाईल पण बसवायला दादा कुठं पटकन.
येते का तुम्हाला?
येत काय येत नाही.
हम्म, ये लागले.
तर काय उठ तिथल्या, उठ तिथं फोडायचंय, उठ.
उठायचं फोडायचं, उठ.
हो का?
अरे ती नसतं रे बोल. ते आपा तोडायला तुडू की.
समजा आहे का नाही?
सरक सरक. तिथून पाणी नाही राहिलं.
आता तिकडचं बंद करायचं.
निघू द्या, निघू द्या, नसताय ते भिजत आहे खालून, राहू द्या.
लसणाला द्यायचं झाले पाणी आता. तिकडं कांद्याला द्यायचं राहिले पाणी.
अगं ए, तू उठतेस का नाही का थरीवरली?
इकडली ज्वारीच दिसाना गेली, थोडी थोडी दिसायली कुठं तर का अशी ज्वारी दिसाना गेली, थोडी दिसायली. इकडं थोडं पाणी द्यायचंय, त्याच्यामुळे इकडं स्प्रिंकलर जोडलंय. तर बघा किती छान लसूण आलाय. सगळं हाताने लावले हे, बैलावर नाही, बैल नाही ना ट्रॅक्टरनं नाही, सगळं हाताने लावले. हो काय लसूण तर लई छान आलाय, मला तर लई आवडायला लसूण. कसला भारी आलाय. आणि कांदा पण लई छान आले तसा. आता फक्त मिरच्या लावायच्या राहिल्या त्या. हो का अशी ज्वारी आली, ज्वारी का आवडायली आवडायली आली बारकी बारकी. हो का कांदा पण लई छान आल्यात. कांद्याला पण पाणी दिले थोडं थोडं. हो का असं आलं आता कांदा. ह्याला पाणी द्यायचं आता, त्याचं झालं की ह्याला पाणी द्यायचंय.
तर आमचे साहेब जायलेत आता गुळपाकाच्या गाडीवर, त्याच्यामुळं त्यांनी आलं का मग पाणी आमचे मामा त्यांनी आम्ही सगळीच करताव काम शेतातलं. देऊ लागतो का किती छान आलं तर कांदा का. पलीकडं ती हरभरा लावलेला आले ती किती छान दिसायला हरभरा सगळा. थोडं गवतही लागले बारकं बारकं ह्याच्यामध्ये पण आता खुरपावं लागल थोडा मोठा झाला का. ह्याच्यात थोडं रोप राहिलेलं आहे कांद्याचं, तर लय गवत झाले. हो का कसं दिसतंय लांबून. लेकरांना घरी बसू वाटत नाही, वाटते. आता उद्या रविवार आहे, उद्या पण येते. मामा दारू धरा शिकवायला येते त्यांना. आमच्या जाऊबाईचे आहे ती दोघं, आमचे दोन कार्टून. तर बघा इकडं पण गहू किती छान आलाय. इकडं आमच्या मामीच्या चुलत्याचं शेत आहे. आणि ही गावरान भेंडी तर एवढी भारी लागते केल्यावर पण किती छान आहे बघा भेंडी, लय लागली ह्याला. साहेब येईना गेलेत रानात, त्याच्यामुळं व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकायला जमना गेले आता. तरी पण शिवमराजे जसा येईल तसा व्हिडिओ टाकता येते. तर बघा हे सगळं कोरडं झालं इथलं कांद्यातलं. इकडे ह्याला आता का लसण झालं का इकडं पाणी द्यायचंय. साहेब आलेत घरी, त्यांनी आल्यावर परत कांद्याला पाणी द्यायचं. इकडं तिकडं पाईप निघलाय, मामाची तारंबळ उडाली. आता शिवम पडते आता. ऐ दमानी, त्यांना लई मजा वाटायला लागली आज शेतात. तर बघा असं आहे आमचं शेत, आमचा परिवार बघा कसं आहे. मावशीबाई, आमच्या मावशीबाईला लई करमायला इकडं गावाकडं.
पाईप निघलाय का दिदू? पाईप निघलाय काय की तिकडं? तर चला जाऊन बघूया आपण काय झालंय ते.